आज बघा, आज कोंड्याच्या पापड्या येत आहे. यात काही लसूण, जिरी आणि थोडीशी तांबडी चटणी टाकलेली आहे. तर असं हे कण्या अजून शिजायचं आहे ते. आज खूप उशीर झाला, अकरा वाजलेत. तर शिजतात ते. ज्वारीच्या पापड्या इथं अजून अशा छान वाळतात त्या. हे अजून हे झालेत इकडं पण अशा.
म्हणणं असं आहे की आपली मेहनत वाया जाते, त्यामुळे मी पण टाकत
आज कोंड्याच्या पापड्या करायला लागलो. काल ज्वारीच्या पापड्या केल्या. तर आता हे कोंड्याचं पीठ असं असतं बघा.
नाही. हे जर मला काही कळत पहिली गोष्ट
ह्यात काही चटणी मीठ टाकतात, लसूण टाकतात आणि शिजवतात.
मी आता त्यात थोडंच टाकलं, तिला म्हणलं तुझं तू खाऊन बघ मग.
ज्वारीच्याच असतात पण ते वरचा कोंडा असतो का ते, आणि त्यात
आदन बी नाही करत आणि काहीच नाही. मी काल नाही
आणि त्यात तेल पण टाकलं नव्हतं तू.
थोडी ज्वारी मिक्स करून पण हे करतात. तर आज कोंड्याच्या पापड्या आहेत, काल ज्वारीच्या झाल्या आणि पापड पण झाले दोन किलो.
नंतर मी टाकलं की मग.
पाणी काढायची
अजून दोन किलो आता दुपारी.
नाही, उलट लय पाणी लागलं अगं.
आता अकरा बारा वाजलेत आता. आता घालायचे.
टाकलं पाणी.
शिजत आले चांगलं हे. आता ज्वारीचे झाले.
काय चाललंय ताई?
काय नाही, ज्वारीची पापडी भाजते चुलीवर.
भाजा बरं आता काल केलेल्या. वा वा वा, एकच नंबर फुलती हो.
हा, कालच्या. मग
बघा कसं खायचं असते भाजू.
असं भाजून पापडी खायची असते.
आणि ह्याच्याबरोबर थोडे कच्चे शेंगदाणे खायचे, लय मस्त लागते.
हा ना,
हा बघू बरं कशी लागते.
हा घ्या की घ्या.
हा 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 हा
हा हा हा हा.
एक नंबर, लय भारी लागते, खुसखुशी.
ए, ही पण काढायची का पाण्यातून? ह्याला काढू का पाण्यातून?
तळल्यावर पण भारी लागते, पण अशी चुलीत भाजल्यावर पण छान लागते.
पांढरी द्या
आता ती वाकडी व्हायला लागली.
थोडा की चवीला छान झाला.
भाजते हाताला.
नाही नाही लागत उषा खरट. आता तर लागत, पण तुम्हाला खरट लागत. सोबताला नेऊन दाखव बरं खायला. खायला खरट नाही लागणार तुम्हाला लागते, पण खरट खायला लागणार.
कसले आगाव आहेत बघितलं का? तिथं मी ज्वारीची पापडी भाजते आणि तिकडे नेऊन खाते ती. ऊन लागायला लागलंय. कोंड्याच्या पापड्या का किती पीठ शिजलंय. आता त्या घालायच्यात. चपा चपा ऊन लाग.
त्या कशा लागतात खायला?
पण
त्या पण
मी पहिल्यांदा
त्या पण लय छान लागतात
छान लागतात.
मी कुठंच ताई खाल्ले होते.
कोंड्याच्या पण एक नंबर पापडी लागते. ती पण उद्या अशी भाजून दाखवते बघा.
खायला, पण लय भारी लागतात. आता तुम्हालाच लागते खरं, मला तर नाही लागत. टाक बरं तोंडात.
नंबर छान पापडी लागते ज्वारीची. तुम्हाला हरावर भाजून दाखवली आणि जवळनं पण दाखवते बघा.
आय चलो इधर इधर चलो इधर चलो, इकडे करते, इकडे चला, इकडं पापड घालायच्यात, बस झाला.
किधर तुम्ही हातरा
ही ना हातरायचं तर मध्ये झोपायचं हिला हाय का एवढं उन्हात हिला खालीवर घालून झोपायचं इथं.
झोपल मानलंय, झोपलंय ती भरलंय. ही चढ येत हिचा टिंगुळ.
हा बरं हे तर या टिंगुळ सपाट करू आपण.
अकरा वाजले तरी अजून पापड्या होईना. आतापर्यंत सुकायला पाहिजे होत्या.
काय केलं तुम्ही एवढ्या वेळ?
आणि आता ह्याला लय बोलले असते खमंग मस्त ज्वारीच्या पापड्या खात्यात.
बोला की बोला जरा, बघा जरा मला कशी भांडती ही.
हा
तिच्या ना असा डोक्यात दगडच घालावा बघा.
हा हे धुतला होता ना मी कागद आणि ताई ते दुसरा कशा काही नाही धुतलेला. हा धुतला होता, पाण्यात ना काढलाय.
नाही धुतलंय का पण?
बाद झालं पण.
थोडं थोडंच खात राहा.
कशी कॅरी बॅग घेऊन जा. हो काही मित्रांनो, मैत्रिणींनो, बघा ही स्वातीताई कशी येडी झाली.
ऊन लगता है, बहुत धूप लगती है.
अहो का तर दिसते का तुम्हाला ती स्वातीताई आहे म्हणून? रोज काय ना काय कॉमेडी करते बघा ही अशी.
पण पापडे दिसतात ना, घालायला येतात ना मला चष्म्यातनं, बास झालं एवढंच. ऊन कुणी सांगितलंय?
कशी येड्यागत करायला लागली बघा ती माग, कशी येड्यागत करायला लागली, फार बिघडली.
आता काय करता, तोंड माझं जर लाल लाल होते लय उन्हात, त्यामुळे तर मला
जरा बुरका काढा बरं तुम्हीच एका दिसू दे बरं, काढा बरं जरा बुरका.
हा निकालो निकालू भाग के जाने का नहीं, मैं काट दो रुको.
हा निकाल दो, निकाल दो, नहीं जाने का, कबूल है. हा
पातीला कहाँ गया? निकालती हूँ, रुको जरा. मैं बोलली काय?
हा हे बघा
आहो ऊन लय लागते हो. आणि ह्या लवकर उरकत नाहीत. ह्यांचे काय ना काय होतं काय, नवरेच जात नाही दहा वाजले आणि ह्या काय दोघी बाहेरच निघत नाहीत लवकर.
बाई, खरंय आजच उशीर झालाय मला तर.
आणि उगाच अकरा वाजता तर असं उन्हात बसायचं म्हणल्यावर बघा बरं. आणि तर
पळीनेच हाणीन, ऊन काम कामच करावं लागतं उन्हात, कळतं का? रानात बाया कसं करत असेल
तुम्ही सांगा, सकाळी जर लवकर सहाला जर पीठ शिजवलं तर आठला पापड्या घालून खाली नाही तो जाणार आपल्या आपल्या घरी.
तुम्हीच सांगा. सहा वाजता लेकरं आमची आठ वाजता शाळेत जात्यात, सगळं सोडून जाय का हे करायचं का? निदान लेकरं तरी बाहेर नको का जाई, बिघडलेली लावा.
माझ्याकडून घ्या साईड, त्यांच्याकडून साईड घेऊ नका कोणी. काय ही उन्हात कसलंच बसावं लागतं इथं.
पापडी खायची ना तुम्हाला?
आता बघा पातेलं वतायचं डायरेक्ट रक्त आता कशाने वाटत बघा, आता पळीने घ्यायचं आता तिथं अजून दहा पंधरा मिनिटं घालवते ती.
ए
टपकीने पातेलं घ्यायचं पटकन अर्ध वतायचं तसं नाही.
अगं बाई तुला खारकवणी वाळवायची म्हणून चाललंय, चल.
खारकून वाळायचं खारकून वाळायचं, ऊन लागत आहे मरणाचं.
उचला कुणाला उचलायचं पातेलं.
सारखं मी वतते सारखं बघा तुम्ही धरायला.
हा हा. आता ओढू दे अंगावर नुसतं. इथे नका घेऊ, स्वतः इथे चुलीत पडेल.
बघा बरं पाच मिनिटात झालं का नाही.
हा बस बस बस.
वडा
हुशार आहे बाई माझी, बुरका बांधून खेळती पण हुशार आहे.
खेळत नाही, सगळ्याची काळजी घ्यावी लागते अहो. आई तोंडाची घ्यावी लागते, हाताची घ्यावी लागते. तसं जमतं का? स्टॉप कर चालू. मांड्या घालून कोणी पापड्या केल्या होत्या का? तुमच्या आयाने केलत्या का?
स्वाती स्वातीनी हा आम्ही
स्वातीने केलत्या. तर काय नाही, कोणत्याच्या पापड्या चालू आहेत बघा. ज्याला पाहिजे त्यांनी कमेंट करून सांगा. आणि घ्या बरं पटकन नंबर सांगते, पटपट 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 लवकर. घेतला का? अहो घेतला का?
सांगितलं का?
तर घ्या नव्याण्णव बावीस अडुसष्ट अठ्ठ्याण्णव एक्कावन्न.
हिच्या उन्हात उन्हाने परिणाम झाला हिच्या डोक्यावर, जरा येड्यागत करते.
उन्हान नाही स्कार्फ घेतलाय, परिणाम झाला असं तुमच्यात असे बसले असते का पापड्या घालत पळीनी मांडी घालून <laughs> चांगल्या?
मांडीने कोण घालतं का
तर काय आता या
येड्यागत करते नुसती उन्हाने, लय ऊन लागतंय पण तसं आज
आता काहीच नाही, इथून पुढे ऊन बघा पसला पासा चट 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 पायाला भाजल.
बाई दहाच्या आतच आवरावं लागतं बाबा.
आता ही बाई पातेल्याकडे कशाला गेली अजून?
तर आपण ते ना म्हणते तिकडे गेली ताई.
काय काय तेवढं उशात आहे खावा.
नाही बाबा.
तर छान लागतात बाजरीच्या ह्या पण कोंड्याच्या पापड्या जो हारात भाजून भिजून
हा येईन भाजून दिली त्या बघा मग अशी बाहेर लागतात ते पाप.
छान लागतात. लसूण जिरी टाकली ना मस्तपैकी.
तुम्ही एकदा मागून तर बघा.
बाय दाखव का खाल्ला कोंड्याच्या पापड्या.
चुलीवर पापडी भाजली ज्वारीची, मस्तपैकी भाजले का नाही छान असे छान भाजलेले आहेत. पांढरे शिपोटाने छान झाली पापडी, एकच नंबर.